हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सगळ्यांना Diwaliच्या मंगलमय शुभेच्छा. ही Diwali तुम्हा सगळ्यांना आनंदाची, उत्साहाची, आरोग्यदायी आणि खूप साऱ्या तुमच्या इच्छा पूर्ण करणारी, इच्छापूर्तीची जाओ. चला, क्लिनिंगची कामं आटपलेली आहेत. मस्त आता ऊन पडलं, बरं वाटतं, जरा फ्रेश वाटतं घरामध्ये ऊन आलं की. आता थोडं जरा बाहेर जाते, एक महत्त्वाचं काम आहे ते आटपून येते. बरीचशी क्लिनिंगचं कामं झालेली आहे, थोडी झाडं वगैरेच माझी क्लीन करायची राहिली होती. आणि आता काय बाकीचं पडदे वगैरे बाकी हे लोक लावतील थोडंफार काय ते डेकोरेशनचं वगैरे बघूया आता. आणि करंज्या तर झालेल्या आहेत, चकली, चिवडा, खारे शंकरपाळे, लाडू ह्याची ऑर्डर दिलेली आहे. आता राहिलेला एखादा पदार्थ अजून शंकरपाळी मी मग ते घरी बनवेन, तो पण आल्यावर. तर किती वेळ लागतो त्याच्यावर बघूया, लवकर आले तर, कारण नंतर आल्यात कंटाळा आला ना की मग म्हणजे फ्रेश असेल ना, म्हणजे स्थितीवर आहे किंवा काय काय घरात होतं आहे, कोण आधी येतं आहे कोण नंतर जातं आहे, काय दुसरंच काय काम निघतं आहे का, त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. चला आता ब्रेकफास्ट करून निघावं. Diwaliत गोड खाणं होणार आहे, पण आता सध्या तरी फ्रुट्सचा नाश्ता सुरू ठेवला आहे. आत्ताच आले, काम आटपून बाहेर एक होत होते. आणि आता एवढं ऊन आहे ना बाहेर, बापरे, 12:45 झाले आहे दुपारचे जवळजवळ. रिक्षात नाही आले तरीसुद्धा एकदम झळा लागत होत्या. October heat. चला आता ही झाडं सुकली आहेत, आता ती ठेवते जागच्या जागी. कुकरला भात लावले, चपात्या मी सकाळीच केल्या होत्या, भाजी चपाती. ह्या अहोंना डबा दिला ना, तर पनीर घरी बनवलं होतं ना नासलेल्या दुधाचं, त्याचंच मटर पनीर केलं. असं उपयोगी पडतं बघा हे घरी बनवलेलं पनीर. तर आता जेवण गरम केलं. या जेवायला वाट बघते, एवढी भूक लागली आहे, दादा पण आत्ताच आला, थोडा वेळ तुमची चुकावून झाली. डबा आणलास काय? हो, पोरं आणला.
जरा त्याच्या आत ते दिव्यांचं ते घेऊन हॅलो.
हां ठीक आहे, ठीक आहे. दिव्यांचं काय दिलं?
हॅलो, आली, पोचली आहे.
ओ दिवे इथनं आणली. बोल.
मिरची हवी आहे तुला?
ना बाबा, मिरची नको मला. भात नंतर घेऊया बरं का.
हम्म.
भाची आली अपेक्षा, मग आकाशने ती येणार म्हणून थोडेसे समोसे वगैरे पण मागवले. स्वयंपाक तर मी केलाच होता, पण मुलांना असं लागतं ना, तर म्हटलं जेवून घेऊया, तिघं पण घरी आहोत तर. आणि मग बाकीची कामं, कारण जवळजवळ आता ते 1:45 2 वाजायला आलेत. भूक लागली आकाशला पण, ती येणार म्हणून आम्ही थांबलो होतो तिची वाट बघत. आल्या आल्या आमच्या आधी गप्पा केल्या, मग काय छोटी मोठी कामं आम्ही करणार आहोत. ती मला हेल्प करायला पण आली आणि तिचा Diwali Faral पण घ्यायला आली. ते बहिणीचं आणि माझ्या फराळची ऑर्डर एकत्र दिली होती ना, ते भाचीला बोलवले घ्यायला तिचं फराळ. तर आता म्हटलं शंकरपाळ्या कराव्यात, तर ती म्हणते तू आराम कर, मी म्हणते तू बस. ते काय म्हणतात ना, लेकीला आईची माया तशी मावशीची माया भाचीला आईसारखी.
मावशी म्हणजे मग दुसरी आईच तर असते.
आता पीठ पण तिनेच मळलं, कारण माझा स्पॉन्डिलिसिसचा प्रॉब्लेम, हात दुखतो. मी तिला मिक्स करून दिलं प्रमाण. आता शंकरपाळ्या करतो, जेवलोय मस्तपैकी छान. आता हां घे घे, पंखा लावू का?
चल क्लीन करून घेऊया करायला.
आमच्या घरात ना सगळ्या मुलींना थोडं थोडं स्वयंपाकाचं सगळं ज्ञान आहे. म्हणजे जसं आईने आम्हाला शिकवलं तसं बहिणीने पण हिला, भावाच्या मुलीला पण, सगळ्यांना थोडी थोडी कामाची सवय करून ठेवली आहे. वेळेला अडीअडचणीला थोडं तरी काहीतरी केलं पाहिजे ना. भाजी एका कानाची कढई, <laughs> दुसऱ्या कढईत भाजी आहे, याच्यात थोडं तेल आणि तूप दोन्ही मिक्स करून त्याच्यात तळणार. नुसते तेलात नव्हतं, तुपात जरा हे केलं की जरा बरं वाटतं. गावचं तूप आहे. अपेक्षा लहानपणी तूप खूप आवडायचं हो ना,
अजून पण भाजी जेवणात लागतंच, त्याशिवाय जेवत नाही.
हो ना.
तिखट लागतं नाही तर जेवण.
ओटा आता स्वच्छ केला मी, ओट्यावरच करणार आहे पटापट. सगळं आता क्लीन झालेलं आहे.
मळलंय का मग?
हो, छान मळलंयस. तर बाहेरचं काम, घरातलं काम हे सगळं ॲडजस्ट करत करत Diwali ची तयारी आपली चालू आहे, जशी जमेल तशी. इकडे तिकडे तिकडे आहेत आपल्या. जास्त शेप बीप मी बघत बसत नाही. खायचं
एवढं कोण खायचं बाप्पा. बारीक झालं का जास्त? आता फुगतात नंतर.
फुगणार फुगणार बघते आता. माझं म्हणणं फुगतील, नाही तर परत जाड करेन ना जरा.
एक टाकून बघू ना, समजेल आयडिया.
एवढा आहे का
आता करंज्यांचं कसं करणार?
केल्या करंजा काल मग.
काय बोलते? फास्ट ड्युटी. कितीच्या केल्या? पाव किलो?
हां, थोड्या थोड्याशाच केल्या गेल्या काल आकाशच्या पप्पाने मी.
थोड्याशा.
आता आकाश पण नाही ना गेलाय, आकाश होता चवीपुरतं.
पडलं.
तुम्ही म्हणाल ही प्रत्येक सणाला अशीच म्हणते, गडबड आहे गडबड आहे, गणपती असो, गौरी असो, Diwali असो, काय करायचं? वर्किंग वुमनचा हाच प्रॉब्लेम आहे, वेळच पुरत नाही. वेळेची आणि कामाचे नियोजन किती केलं तरी शेवटी काही ना काहीतरी करायचं राहतंच, काहीतरी उरतंच, पण चालायचं आता, त्याला काही इलाज नाही. बारीक आहे ना गॅस.
चला, या फराळ खायला.
फराळ खायला बनवायचं आहे.
Diwali ला.
Diwali ला काय घेतलं अपेक्षा ड्रेस?
काय गरारा घेतला.
गरारा
छान भेटलाय पण नेव्ही ब्ल्यू मध्ये प्लेन मध्ये.
कुठे घाटकोपरला घेतला?
नाही, दादरला.
दादरला. दादरला. मी जाऊ का मग आता? आराम करते, तुम्ही करा दोघं थोडा वेळ. क्या
तो मी लाटून देते, तो तळेल.
हा तर तू लाटशील?
मी लाटून देते, तो तळेल.
ठीक आहे, चलो आज आपल्याला आराम आहे. <laughs> करा करा, नंतर मला उठव अपेक्षा थोड्या वेळाने.
हा.
आकाशाने अपेक्षाने दोघांनी शंकरपाळ्या केला तर ती निघाली.
Happy Diwali.
Happy Diwali. नीट जा, फोन कर.
हो. चला, bye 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 Bye.
चलो bye bye. <laughs> बहिणीची मुलगी आत्ताच गेली, सगळं घेऊन तिचं फराळ. आता आज प्रत्येकाच्या घरी गडबड आहे ना, तिचे फोन येते. म्हटलं गर्दी, गाड्यांना गर्दी व्हायच्या आधी म्हटलं तिला सवय आहे. छोटे छोटे कंदील गेल्या वर्षीचे असेच व्यवस्थित सांभाळून ठेवले होते सगळं. आली Diwali. हे सगळं आवरून झालं ना की एक विजिट आपल्याला रंगवायला, आपल्याला डेकोरेशन करायला जायचं पार्लरमध्ये. मग सगळं आवरून घेते आधी, ती तयारी करून ठेवते. त्या दिवशी मार्केटमध्ये गेले तर हे पर्सेस आणले अशा अर्धा डझन गिफ्ट द्यायला असं. बाकी काय आणलं नाही जास्त, ह्याच्यात सगळी रांगोळी आणली. हे तुम्हाला माहिती आहे ना, ते कलर वगैरे टाकायला डबे असतात ते अशा, त्या हाताने पूर्वी भरायचो आम्ही असे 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 सोडून. आता कोण भरते, आता ते असं असं स्प्रेड करायचं. बाकी काही नाही आणलं ह्यावेळेला, विशेष खरेदीच नाही. स्वतःलाच काय घ्यायला वेळ नाही मिळाला, इतकं बिझी गेलं ना पूर्ण हा 15 दिवस, सगळी घाई गडबड झालेली आहे. कशी बशी तयारी चालू आहे. चला ते सगळे कलर्स वगैरे भरते डब्यामध्ये. आणि हे आणले कलर, आणि नंतर ना मला हा एक नंतर हा एक डब्बा मी घेतला 150 रुपयाला. म्हणजे माझीच एक मैत्रीण आहे, तिची बहीण हे विकते. तर 150 रुपयाला याच्यामध्ये 6 कलर्स आहेत. एक असे सगळं पॅकच डबा आहे. कलर्स, स्टिकर्स आहेत, हे मॅचबॉक्स आहे, पांढरी रांगोळी आहे आणि उठणं आहे स्पेशल, असा हा सेट आहे. तर बऱ्याच जणांनी घेतले, मी पण घेतलं, म्हटलं जाऊ दे कोणाला होतं, आता पुढच्या लक्षात ठेवेन. आता हे तर छान आहे गिफ्ट वगैरे द्यायला पण हे. आणि त्याच्या आधी मी रांगोळी आणली होती भरपूर, जाऊ दे म्हटलं एक डब्बा मिळाला, आता ह्याच्यात संपतील तशा भरत राहायचं, मग पुढच्या वर्षी काय रांगोळी घ्यायला नको.
तर असं सगळं छोटी मोठी खरेदी आहे. फक्त स्वतःला घ्यायला काही वेळ मिळाला नाही यावेळेला, काहीच खरेदी झाली नाही ना साडी ना काय. ठरवलं का Diwali करायची आहे त्याच घालायची. एक साडी आहे जी अजून नेसलीच नाही आहे, ब्लाऊज शिवून ठेवलेले आहेत, ती नवीनच आहे, अजून नेसली नाही म्हटल्यावर तीच नेसायची. कारण बिझीच गेले 15 दिवस. लक्ष्मीपूजनची तयारी, झाडू वगैरे सगळं आता काढून सगळं साहित्य बाहेर टेबलावर ठेवते, बस, बाकी काही नाही. अरे लाईटिंग चालू आहे का कशी कळायची आकाश? क्लिपिंग नाही का आपल्याकडे? हे बघ भेटली मला. ते काय ते असतं ना आपलं एक्सटेन्शन,
दे ना लाईन कुठे?
घुसे ना झाले त्याच्यात, मी घुसवली तर त्याच्यात जात नाही, ते छोटं आहे ना. नाही जात आहे ना आकाश. What happened? नवी आहे का जुनी आहे? चलो अभी इसको कैसे लगाएंगे? लावायची आहे, पप्पांनाच मी सांगितलंय. कुठे?
हे तर लागणारच नाही. पप्पा काय बोलले?
हां, ती आम्ही शोधतच होतो, ती दुसरी शोधत होते पिंकवाली, पण ही मिळाली मस्त. करू शकतो का आपण काय त्याचं? तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येईल ना तोपर्यंत Diwali कदाचित झालेली असेल. माझं सगळं स्लो आहे, एडिटिंगला वेळ मिळत नाही आहे, जसं जमेल तसं टाकते व्हिडिओ. तर मंडळी, कधी अहोंना कधी आकाशला बरोबर घेऊन Diwaliची तयारी सुरू आहे, फराळाची, डेकोरेशनची. तुमची पण अशीच गडबड Diwaliची असणार आहे, मलाही माहिती आहे. प्रत्येकाच्या घरी आपल्या आपल्या पद्धतीने Diwaliची गडबड सुरूच असणार आहे. आणि 2 कंदील उरले होते, त्याला म्हटलं चला किचनमध्ये लावून टाक. की किचन म्हणजे आपल्या गृहिणींच्या अगदी जिव्हाळ्याची जागा. आणि याच नोटवरती आजचा व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हो, ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. Happy Diwali, bye bye.